यानंतर मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भातील एक महत्त्वाची बातमी आहे. फडणवीस सरकारचा उद्या मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे आणि नागपूरमध्ये मंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी संभाव्य मंत्र्यांची यादी आज दिल्ली दरबारी पाठवलेली आहे. यादीमध्ये महायुतीतील तिन्ही पक्षांच्या संभाव्य मंत्र्यांच्या नावाचा समावेश आहे. यादीतील संभाव्य मंत्र्यांच्या नावावरती आज दुपारी दिल्लीमध्ये अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. दरम्यान भाजपच्या संभाव्य मंत्र्यांच्या नावावर देखील आपण एक नजर टाकूयात. मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, अतुल भातखळकर या मुंबईतील तीन नेत्यांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. शिवेंद्रराजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ यांना पश्चिम महाराष्ट्रातून मंत्रिपदासाठी त्यांना संधी मिळणार आहे. गिरीश महाजन, जयकुमार रावल आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गळ्यात देखील पुन्हा एकदा मंत्रिपदाची माळ पडणार आहे. रवींद्र चव्हाण आणि नितेश राणे यांची देखील मंत्रिपदी पुन्हा एकदा वर्णी लागणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे यांना विदर्भातून, हे दोन्ही नेते विदर्भातील आहेत आणि यांना देखील मंत्रिपद मिळण्याची शक्यता आता वर्तवली जाते. पंकजा मुंडे, अतुल सावे यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे आणि हे दोन्ही मराठवाड्यातील नेते आहेत. शिंदेच्या शिवसेनेचे संभाव्य मंत्री कोण असतील ते देखील पाहूयात. कोकणातून उदय सामंत आणि भरत गोगावले यांना मंत्रिपद मिळणार असल्याचं बोललं जात आहे. उत्तर महाराष्ट्रातून दादा भुसे, गुलाबराव पाटील यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार असल्याचं बोललं जात आहे. पश्चिम महाराष्ट्रातून शंभूराज देसाई आणि विजय शिवतारे यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे. मराठवाड्यातून संजय शिरसाट आणि अर्जुन खोतकर यांच्या गळ्यात देखील मंत्रिपदाची माळ पडणार असल्याचं बोललं जात आहे. तर इकडे ठाण्यामधून प्रताप सरनाईक यांची देखील मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. कोकणामधून आदिती तटकरे यांना देखील मंत्रिपद मिळणार असल्याचं बोललं जात आहे. हे अजितदादांचे राष्ट्रवादीचे संभाव्य मंत्री आहेत. छगन भुजबळ, अनिल पाटील, नरहरी झिरवळ, संग्राम जगताप यांना देखील मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील हे चार नेते होते. पश्चिम महाराष्ट्रातून हसन मुश्रीफ, दत्ता भरणे, सुनील शेळके यांना देखील मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातून धनंजय मुंडे आणि संजय बनसोडे यांना देखील मंत्रिपद मिळणार असल्याचं बोललं जात आहे. विदर्भातून इंद्रनील नाईक यांना देखील मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान फडणवीस सरकारच्या लांबलेल्या मंत्रिमंडळ विस्तारावरून मविआनं महायुती सरकारवरती जोरदार टीका केलेली आहे. काय बोलले आहेत नेते पाहूयात.
21-22 दिवस होत आहेत, अजून पूर्ण मंत्रिमंडळ नाही. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडे कोणत्याही खात्याचा कारभार नाही. अशा पद्धतीने या राज्याचा कारभार चालू आहे.
मंत्रिमंडळाचा विस्तार 8 तारखेला होईल, 7 तारखेला होईल, 12 तारखेला होईल, 13 तारखेला होईल, 14 तारखेला होईल. आज 14 तारीख आलेली आहे, आता 15ला होणार असं म्हणतात. खरं काय खोटं काय आता देवाला माहीत म्हणण्यापेक्षा मोदी आणि शहांना माहीत एवढंच म्हणता येईल.
मंत्रिमंडळ काय होईल नाही होईल त्यांचं ते करत बसतील. आत्ता शेतकरी आत्महत्या करतोय मोठ्या प्रमाणामध्ये, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. यांनी सांगितलं होतं की कर्जमुक्ती करू राज्याची, त्याची वाट पाहतोय आम्ही. राज्य कधी कर्जमुक्त करणार आहे? शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करणार, कर्जमुक्ती देणार ही घोषणा <clears throat> आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये महायुतीने दिलेली आहे. आम्हाला पहिल्यांदा या मंत्रिमंडळ तुम्ही नागपुरात करा, मुंबईत करा, तुम्ही मंत्रिमंडळाची चिंता करत बसा, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही.